लग्नामध्ये तर ते हागून सोडन, म्हणून तिनं म्हणलं ना पहिलेच, म्हणून तिने पहिलेच म्हणलं तर तुम्ही तिला सांभाळा, लाड नको करा तिच्या. बापरे, मी अशी झोपलो रात्री साडेपाचशे वाजले, पाचशे वाजले. मग असं वाटलं चला अजून अर्धा तास. सहा वाजता उठलो, काही वांगी कापून बनवून देऊन गेलो, कारण की मी ना काही तोडताडच नाही केलो शेंगा वेंगा म्हणा कणिकही नाही माहिती. आता निवडून ठेवलं आहो. ते चांगलेच आहेत गहू, पण सोने झालते खूप, ते अलगच दळले, अलग दळले.
जेवणार नाही.
नाही नाही, चक्की चालूच राहते. आता दुपारी नाही करत, पण बुधवारी तुला बंद नाही असणार, चालूच ठेवते. कव्वाय तुम्ही घेऊन जा, तर चालूच राहते तिची चक्की. आता फक्त दुपारी नाही राहत, सकाळी दळते मिरच्या, मिरच्या दळते सकाळी सकाळी ते.
आमच्याकडे त्याच त्याच चक्कीमध्ये.
हो, नाही ना, दुसरी आहे. सात साडेसात पर्यंत मी ना पण आणल्या, तीन तीन किलो घेतल्या मी पण. तीन किलो, हो तीनच किलो घेतल्या वाटते. तीन किलो घेतल्या मी. चारशे ग्राम कमी भरले, चारशे ग्राम. नुसतं पाणी टाकू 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 टाकू. हॅलो हॅलो, नमस्कार नमस्कार, कसे आहात तुम्ही? चेतन पराधी, कुठे राहता तुम्ही? कुठून बोलत आहे? कमेंट करत चला. यवतमाळ. धन्यवाद धन्यवाद. नागपूरवरून आहे, सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला. नागपूरवरून आहे, नागपूरवरून बोलत आहे.
मी नाही बोलत आहे.
मी काय करू तर?
जा बोला जा बेटा, जा मा जेवून घे, पोळी टाकून देते. जा माझ्या, जा ना खाऊन घे ना दोन तीन पोळ्या पटापट.
हे डोरेमॉनचं चॅनल चालू होने वाला.
हो माहीत आहे मला. हो काय, तुम्ही आज नवीन आले का? सबस्क्राईब करा चॅनलला, सबस्क्राईब करा.
मेरे को ये बुक चाहिए.
Homemaker Shital चॅनलला सबस्क्राईब करा. कलप्पा दादा फर्स्ट लाईक डन, धन्यवाद धन्यवाद.
हाँ तो ले लेता हूँ ना.
लाईक डन करत चला, सोबत सोबत कमेंट पण करत चला.
ए थांब बेटा, तुला आणून देतो काना शिजून राहिली आहे पोळी.
हा
चालू हुआ का ये?
कलप्पा दादा नमस्कार. जेवण वगैरे झालं की नाही तुमचं? कलप्पा दादा
हंगामा लगा, हंगामा इसके बाद में हंगामा हुआ है, बंद हुआ है, हंगामा हुआ है, बंद हुआ.
जेव जेवण झालं का? चला पटापट जॉईन व्हा लाईव्हला. नाही मी आधी पण आलो होतो तुमच्या लाईव्हला.
फिर वो लगा सोनी है, सोनी है लगा.
हो काय, सपोर्ट करा मग.
हंगामा हुआ है. अरे सोनी ये लगा ना रे, सोनी
सबस्क्राईब केलं की नाही चॅनलला? सबस्क्राईब करा चॅनलला,
अरे जहाँ पे ऑगी लगता है वहीं पे लगा, दूसरा चैनल लगा.
लाईक डन करा पटापट सगळ्यांनी. फक्त कलप्पा दादांनी लाईक डन केलेला आहे.
अरे लगा तो एक एक मिनट, एक मिनट लगा.
लाईक डन करा, कमेंट्स करत चला पटापट.
वो
दीदी आपका खाना हो गया क्या? हाँ हो गया हो गया. कहाँ से बोल रहे हैं आप?
अबे यार शिक्षा में लगा था क्या? सिंगल लगा था.
कहाँ से बोल रहे हैं आप?
एक काम कर, बीबीसी अर्थ लगा, बीबीसी अर्थ लगा, उसमें इंग्लिश कार्टून.
चला पटापट जॉईन व्हा लाईव्हला. पंजाब से धन्यवाद.
मोटू पतलू की पीछे देखो, एक पिक्चर देख के क्या बनेगा, तो बेबी चैनल लगा.
जस्ट सबस्क्राईब केलं मी. व्हिडिओ बघितले का तुम्ही? व्हिडिओ बघा, कॉमेडी चॅनल आहे.
हाँ हाँ पता है कहाँ पे लगता है?
व्हिडिओ बघा, कॉमेडी व्हिडिओ आहेत आणि सबस्क्राईब करा चॅनलला आणि लाईक डन करत चला.
Two zero four
पंजाब से ड्यूटी है मेरी. अच्छा,
one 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 देतो
आधी धुए क्या?
मैं ढोली.
दे बेटा. घे.
मैं पोलीस वाला हूँ.
अजून एक पोळी खाते का?
अच्छा
और एक ना.
ए गंगूबाई घाटेवाडी
दीदी कसे आहात? मी बरी आहे. तुम्ही कसे आहात? कुठे राहता तुम्ही? आदित्य
मैं जाऊन दिसली.
वसंत डोंगरे दादा हाय. नवनाथ जाधव हाय. कुठे राहता तुम्ही? लाईक डन करा पटापट. लाईक डन करत चला, पटापट लाईक डन करा.
हो
इकडे कमेंट केली का इकडे लाईक डन करत चला.
नाही काय चकमा चकमा उई उई
दीदी आपको धन्यवाद. धन्यवाद. महाराष्ट्र, मी पण महाराष्ट्रावरून आहे. सपोर्ट करा, सबस्क्राईब करा चॅनलला.
कहाँ कहो ना प्यार है तो पसंद है
Thane. Okay, bye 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 bye. तुम्ही? मी महाराष्ट्र.
रखू क्या? क्या नहीं, इसका वो वाला पसंद है मेरे को.
योगेश हाय. चला कमेंट करा पटापट. ठीक है.
आदमी खाती थांब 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 थांब.
काय
झालं? बस एवढाच होता पुढे.
नाही का, मी करून राहिली आहे ना. सिंहाची बोल, सिंहा सिंह आहे होती.
पोळ्या हो एवढ्याच होत्या.
नाही का, मी करून राहिले.
खाता का तू?
हो.
नाही, मग हे ही खात नाही ना का भात?
आताच जेवलो आम्ही.
हे आता पाय एकच दिवस झाला.
हा ना, हा बी भात भातच खाऊन राहिला दोन दिवस झाले.
नाही का?
I hate भात.
ते भातच नाही खायला पाहिजे.
बाटा बाटा.
My sister is coming. Thank you, thank you Patil दादा.
बोली हा बोल.
नागपूरला कुठे राहता तुम्ही? मी नागपूरला राहते, ठवरे कॉलनी. जय शिवराय, जय शिवराय. चला कमेंट करत चला पटापट. एकच लाईक डन केलेला आहे, सगळ्यांनी लाईक डन करा आणि कमेंट पण करत चला.
कोण म्हणला रे भाजी? ए नाही नाही, एक नंबरचं हुशार झाला भारी आणि बेइज्जत.
The rain the rainbow subscribe करा चॅनलला, सबस्क्राईब करा,
Bahubali the beginning.
Subscribe करा चॅनलला.
अभी E B B B B.
Jalgaon.
कोटा कोटा चाटशील मला? कोटा कोटा दे ना रे, दे ना, दे ना, दे ना.
कामगार नगर सांगितले दोन रोटी बोला ना. हो का, तुला एक रोटी देऊ का का जुना मी? हा.
वसमत, वसमत नाही.
पहिले तर खाऊ द्या. याच्या वाजायला आधी रोटी पण नाही झाली.
तू खाऊन घेते पटकन.
अवतार.
हे एकच खात राहते. माझी सिस पण नागपूरला राहते. हो काय?
नाही मी खाते, नाही मी खाते.
रहाटे कॉलनीमध्ये. अच्छा अच्छा, हो काय?
खुदच खा बाबा, मी आपल्या हाताने खाते. मी नाही खात. यही लगा कर आवाज कर थोड़ा सा, अब मजा आती.
हम्म. चला पटापट कमेंट करा, लाईक डन करत चला, कमेंट करत चला. एक गेट खुलाच ठेवली का ग डॉल्फी? वा वा वा.
नीचे आना बाबू, इसके साथ खाना खिला.
चला जॉईन व्हा लाईव्हला पटापट.
लगा ना रे बीबी.
अश्विन साबळे
चल रे, जल्दी जल्दी कर कर फटाफट.
बीबीसी लगाया बीबीसी ये नहीं,
जॉईन व्हा लाईव्हला.
टू जीरो फोर. नहीं, ये नहीं,
बाबू.
ये बीबीसी थ्री डेज हो गया ना.
पाऊस आला का तिकडे? नाही नाही, पाऊस नाही आहे.
Zero four two zero four.
याचं देव चालू होते, हा देव
हाँ, इनसाइड the factory लागली, इनसाइड the factory.
फोन आलता एक काय
माझ्याकडे काल
हो गया.
लाईट आल्या पावसाच्या. अच्छा, हो का?
मैं यही सीखती हूँ क्योंकि यही अच्छा लगता है.
कटाके, नमस्कार नमस्कार दादा.
और इससे मैं कुछ सीखती भी हूँ.
चला पटापट जॉईन व्हा.
ते कार्यक्रमात गेली होती ना मी, ते काल टीका लावायच्या वेळी गेली होती.
झाला ना मी.
नमस्कार.
झोपली का? झोपली का? झाली का झोप? झोपली नाही.
बाबा पाणी आणले.
येऊन राहिली आहे झोप, येतात गरम.
जा बिट्टू, भैयासाठी पाणी आणले.
तर ते सोफा खूप गरम आहे, अजूनच सोफा गरम आहे. खाली झोपू का? हो, खालीच आहे पण खाली बसतो मी, का खाली बसतो, उठून नाही भेटत. त्याच्याच गरम खूप होते सोफा. हा पंखा फिरत नाही, फिरते.
राधे राधे.
हा पहिलेपासूनच तसा फिरतो.
ए, तू काल कशी झोपली?
हा?
ए ए बाई, तू काल कशी झोपली?
झोपलो आता जाऊन ना आम्ही ते आमची उभुरी झोपली ते बी ते बी झोपले बरोबर.
आणि तू हा कशी ना कशी गरम कशी ना
काय झालं ताई, कोणता बघत आहात एवढं रागानं?
झोपायला लागलं ना, मगाही नाही लागलं.
नाही नाही नाही, रागानं वगैरे नाही बघत.
हे खेळले तर मग आपण थकवा नाही तर झोपलो.
तिकडं हवा हवा लागते.
हाय ताई, हो नमस्कार नमस्कार.
आम्ही आपल्या
बिचारा.
आता आता जेवण होणार नाही.
अरे
हो, तर चालतात ना मग दुपारी तिकडे उतरते ना, कुठे उतरते पडू दे. नाही आम्ही आता सायंकाळी निघून, कारण की मग हे मग ते थोडे होते, आंघोळ करा, हे करा, ते करा, नाही का.
गाना.
नाही नाही, रागानं वगैरे नाही बघत. हो हो हो. एनर्जी नाही नाही नाही.
याला
बापरे.
नमस्कार.
कसे काय कसे गेले?
नाही नाही.
दाखव. अगं, तर त्याला चालूनच पाहिजे पाहिजे की नाही? नाही तर त्याला बाबू नको खाऊ, हे त्याच्या जवळ.
चला बाय.